हे आतापर्यंत मी 5 वर्ष होत आले आणि कोर्टात सुद्धा तुम्ही लढताय, पण कशावर लढताय तुम्ही? एकही व्यक्ती कोर्टात जात नाही आणि मागणी करताय की शासन आम्हाला देत नाही.
सुरेश भाऊ, तुम्ही तुमचा विषय आम्ही लक्षात घेतलेला आहे.
तुम्ही नाही नाही, ते लोकांना बी माहिती पडू द्या, लोकांना अजून माहित नाही येतो.
हा,
जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक लोकांना फसवते.
हे
तुम्हाला शासनाने नाही सांगितलेलं आहे व्याज घ्यायला, तरी तुम्ही घेताय. शासन निर्णयाला मान्यता आहे का नाही? तुम्ही मान्यता देता का नाही? शासन निर्णयाला मान्यता देता का नाही?
उच्च न्यायालयामध्ये हा दावा दाखल आहे.
उच्च न्यायालयामध्ये आहे, मी स्वतः जातो, हे जाता का विचारा.
अहो, आमचे MD नाही जाणार,
कोणी कर्मचारी कोण जातो ते दाखवा.
जातच नाही.
आतापर्यंत कोण कोण गेलं त्यांची यादी मला वाचून दाखवा.
बर, तुम्ही या, तुमचं काय म्हणणं आहे?
मी तुम्हाला 8 दिवस आधी तो अर्ज दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर ते आता द्यायला पाहिजे होतं इथे.
ही न्यायालयीन बाब असल्या कारणाने त्याच्यावर आम्हाला जास्त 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 बोलणं उचित होणार नाही.
न्यायालयीन बाब आहे, पण तुम्ही केली ती नाही, उचित नाही. ते लोकांचं नुकसान तुम्ही करताय साहेब.
तुम्ही बोलू शकता, आम्ही त्याच्यावर
नाही नाही, बोलू कसं काय शकता तुम्ही? लोकांना ते पैसे घेतलेले आहेत.
न्यायालयीन बाबावर बँक बोलू शकत नाही.
तुम्ही लोकांकडून का पैसे घेतले ते मला सांगा.
ते आता न्यायालय ठरवेल.
एक तर शेतकऱ्यांकडून घ्या, नाही तर मग शासनाकडून घ्या.
नक्की नक्की न्यायालय ठरवेल.
नाही नाही, असं कसं काय न्यायालय ठरवेल?
न्यायालयीन बाब आहे, चाललं आहे ना, न्यायालयीन प्रक्रिया आहे.
केव्हा जाणार आहे तुम्ही? केव्हा गेले ते सांगा ना.
जेव्हा जेव्हा
2018 पासून तुमची तारीख चालू आहे. तुम्हाला कोर्टाने हजर करायला सांगितलं, तुम्हाला बोलवलंय का नाही? पत्र दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही गेले का?
तुमचं ऐका सुरेश भाऊ, तुमचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलंय.
तुम्हाला पत्र दिलेलं आहे, माझ्याकडे आहे ती कॉपी. कसं काय पत्र तुम्हाला माहिती ना?
जाऊ द्या हो, थांबा. तुमचं बोलणं मी समजून घेतलं. तुमची न्यायालयीन बाब चालू आहे, तिच्यावर
साहेब, तुम्ही म्हणता खरंय, न्यायालयीन बाब तुम्ही तयार केली,
करावीच लागेल ना, बँकेने तयार केली ना.
पण शासन निर्णयाला तुम्ही उत्तर दिलंय ना, शासन निर्णयाच्या विरोधात आहे ना.
देईल ना तुम.
माझ्या काय म्हणतो, शासन निर्णयाच्या विरोधात चालले ना तुम्ही, मग कसं काय?
नाही असं म्हणता येणार नाही.
मग कोणाच्या विरोधात आहे?
न्यायालयीन बाब, न्यायालयीन बाब.
शेतकऱ्यांच्या नाही, शेतकऱ्यांच्या विरोधात काय जाताय तुम्ही?
बोला बोला पुढे. शेतकऱ्यांच्या विरोधात बँक जात नाही.
मग तुम्ही शेतकऱ्यांकडून पैसे करू नका, ते बंद करा मग.
ते तुमच्या विषयात न्यायालय ठरवेल, ते करू आपण.
मग ते न्यायालय ठरवताय ना, मग तुम्ही वसुली बंद का केली नाही? तेव्हा मी न्यायालय ठरवलं ना, आमच्याकडून वसूल घ्यायची का नाही घ्यायची?
ते न्यायालय ठरवेल. घ्या बोला आप्पा.
नाही नाही, ते बोला ना तुम्ही त्याच्यावर.
न्यायालयीन प्रक्रियेवर आम्ही
अहो साहेब, तुम्ही म्हणताय न्यायालय प्रक्रिया आहे ना, मग आमच्याकडून वसुलीसाठी न्यायालय का नाहीये?
हो जाईल ना, न्यायालय सांगेल ना न्यायालय.
पण आमच्याकडे वसुली करताय तुम्ही, आजही चालू आहे. तुम्ही लोकांना कर्ज वाटप करत नाहीये.
933 कोटी कोणाला
कोणाला कर्ज दिलं मला दाखवायचं खेळायचं ते एनी व्याजवाल्याला कोणाला कर्ज दिलं तुम्ही?
माहिती घेऊ याच्यावर. चला
हे असं कसं काय माहिती? तुम्ही अपूर्ण माहिती नका घ्यायला पाहिजे. मी ते तुम्हाला अर्ज आधी दिलेला आहे का नाही?
चला, आलेलं आहे, तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्हाला उत्तर दिलेलं आहे,
तुमच्या मुदतीच्या आत मी अर्ज दिलेला आहे, त्याचं उत्तर केव्हा दिलंय तुम्ही?
दिलंय तुम्हाला 3 तारखेला उत्तर तुमच्या संस्थेला, मग दिलंय ना.
कुठे दिलंय?
सांगताय मिळालं नाही.
चला घ्या आप्पा, हा देतो तुम्हाला, अर्ज करा देतो.
ती कॉपी द्या माझ्या. हे द्या.
हॅलो
अरे असं कसं काय तुम्ही दिलेली सांगता नाही
हॅलो, मी
संस्थेला दिली जाईल, व्यक्तीच्या नाही दिली जाणार.
ऐका,
संस्थेला नाही ना, संस्थेकडून तुम्ही वसुली बंद करायला पाहिजे ना. जळगाव जिल्ह्याचा प्रश्न आहे तो.
हॅलो, माझे नाव मनसाराम राजाराम कोळी, राहणार गोडगाव, विविध खाती सोसायटी, व्हाईस चेअरमन.
चुकीचं आहे पण आपण हे पूर्ण संचालक मंडळ जबाबदार आहे याला.
मी साहेब, आम्ही दोन वेळा
तुम्ही सर्व लोक जबाबदार आहेत. तुम्ही अध्यक्ष असताना तेच केलेलं आहे आणि आता हेच करताय.
चला बोला ना तुम्ही.
आम्ही दोन वेळा आपल्याकडे आलो.
तुम्ही लोकांकडून एवढे पैसे वसूल करून कसं काय बोलू देत नाही तुम्ही शेतकऱ्यांना? मग
त्यांचं समाधान करून त्यांना
काय समाधानच होत नाही ते. 5 वर्ष झाले आप्पा, 5 वर्षापासून व्याज आम्हाला कर्ज भेटले नाही तिथे.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, विषय असा आहे, ऐकून घ्या, ऐकून मी आपण बोलता ऐकून घेणे.
तुम्ही तुमचे ऐकून घ्या आप्पा, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही काय म्हणताय, बँका तोट्यात जाईल, बरोबर तुमचं म्हणणं आहे का नाही?
तो एक मुद्दा.
हा,
दुसरा मुद्दा असा आहे की व्याज देण्याच्या संदर्भामध्ये सरकारने जाहीर केलं होतं की आम्ही व्याज देऊ, पण ते सरकारने त्यावेळेला दिलं नव्हतं आणि नंतर सांगितलं की तुम्ही वसूल करा, त्यामुळे आपल्याला वसूल करावं लागलं.
मग त्याच्यात आमची काय चुकी आहे?
नाही, चुकी नाही.
शासन आणि तुम्ही आहे का नाही?
शासन जर पैसे देत नसेल तर बँक काय करणार?
मग आमच्याकडून वसुली तुम्ही न्यायालयात गेल्यानंतर वसुली आमच्याकडून बी बंद ठेवायला पाहिजे होती.
शासन पैसे देत नसेल,
जेव्हा न्यायालय निर्णय देईल की बाबा तुम्ही शेतकऱ्यांकडून वसूल करा, आम्हाला तो निर्णय मान्य राहील.
असं आहे, NPA मध्ये बँक जाते आणि हा तोटा परत सहन करायचा आहे, बरोबर नाही ना?
NPA मध्ये बँक जाते साहेब, मान्य आहे आपण, पण तुम्ही
मग त्याच्यासाठी हा ही वसुली करावी लागेल आणि बँकेत सरकारने परत दिलं तर वसुली लागेल साहेब.
नाही नाही वसुली करावी लागेल, पण तुम्ही शासनाकडे भांडत बी नाही ना.
नाही भांडतो ना, देत नाही सरकार.
केव्हा भांडताय? मी सांगतो तुम्हाला, फाईल अजून पटलावर नाही आपली.
तुमचं सरकार आहे, भांडा जरा चांगलं अजून.
कोण कोण गेलाय तिथे मला दाखवा ना, अजून फाईल पटलावर नाही आपली.
चला, कोणाला बोलायचं आहे अजून?
नुसते केसेस चालू आहे तिथं,
हॅलो,
याला काय अर्थ नाही.
मी मनसाराम राजाराम कोळी, गोडगाव विविधकारी सोसायटी.
पूर्ण संचालक मंडळ जबाबदार आहे त्याला.
साहेब, आपल्याकडे आम्ही दोन वेळा आलो आणि तुम्ही तुमच्या बँकेकडून आम्हाला बाकी शेतकऱ्यांना कर्ज मिळाला आणि बाकीचे शेतकरी राहिले तर कृपा करून त्यांना,
हे सर्व शेतकऱ्यांची फसवणूक चालू आहे. नाही मग बस सगळ्यांना पडवायचं नाही, काय दुसरं? हो, 60-70 कोटी रुपये आपण असं नाही ना, एवढं सोपं नाही ना.
अरे बोलू द्या ना हो त्यांना.
कृपा करून त्यांना
काय बोलू द्या, आम्ही एका प्रश्नावर उत्तर द्या ना, त्याच्यावर उत्तर देत नाही न्यायालय बोलले म्हणजे काय?
थांबा मग तुमचा तुम्हाला लेखी दिलेलं आहे, तुम्हाला बोलू दिलं चांगलं, त्यांनाही बोलू द्या.
मी
बोलू दिलं म्हणजे काय उपकार करताय का आमच्यावर तुम्ही?
चला वाचाव.
असं काय बोलता तुम्ही डायरेक्ट?
रामकृष्ण आहे. एक मिनिट. तर गोडगाव विविधकारी सोसायटी
बोलू दिलं म्हणजे काय? आमच्या अर्ज दिलेला आहे तुम्हाला आम्ही.
बाकी सभासदांना कर्ज दिलेलं आहे आणि जवळजवळ 20% लोक राहिले आहेत, तरी कृपा करून त्यांना कर्ज द्यावं आपल्या बँकेमार्फत.
असं नाही ना, नाही हे दाबादाबी
किती राहिले?
20-25 लोक राहिले, ते आले आहेत आणि त्यांची गोमाशा हे भाऊ तुम्ही कर्ज देत नसाल तर आमचे जे शेअर आहे ते शेअर आम्हाला परत करा.
बाबा ते फोटो फोटो
गोडगाव विविधकारी गोडगाव विविधकारी सोसायटी.
कुठली संस्था?
आणि मागे सुद्धा दोन वेळा आपल्याकडे हा
फोटोंपासून जरा बाजूला व्हा. त्या फोटोंपासून जरा बाजूला व्हा.
हा.
थोडं लांब सरकून जा, सरका लांब थोडा,
थोडं मागे येऊन जा काका, मागे या, मागे या, मागे या. एक कॉपी द्या ना.
राहू द्या ना.